नए विभाग का आगाज हो चुका है। आप सभी को हार्दिक हार्दिक बधाई। बौद्ध तत्वज्ञान और डॉक्टर babasaheb ambedkar इस विषय पर विशेष व्याख्यान के लिए मैं विनती करती हूँ डॉक्टर सोनकांबळे सर से कि वे प्रस्तुत करने की कृपा करें।
तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परम पूज्य डॉक्टर babasaheb ambedkar, इन महान विभूतियों को मैं अभिवादन करता हूँ। आज के इस समारोह में हमारे chief guest honourable doctor Wangchuk Dorjee Negi ji, हमारे मार्गदाता एम जी एम यूनिवर्सिटी के chancellor honourable Ankushrao Kadam sir, हमारे vice chancellor doctor Vilas Sapkal sir, doctor Ashish Gadekar sir, doctor Rekha Shelke ma'am, doctor John Chelladurai sir, हमारी मातोश्री यहाँ पर उपस्थित है, सभागृह में उपस्थित सब सब भाई और बहनों, पहले तो मैं कभी हिंदी में इससे पहले बोला नहीं हूँ। मेरी जो लैंग्वेज है बोलने की वो थोड़ी सी मराठी है और मैं सोचता भी मराठी में हूँ, मग, मगर मैं थोड़ा सा मराठी हिंदी ऐसा बोलने की कोशिश करूँगा। हाँ, मॅडमनी परमिशन दिलेली आहे तसं मराठीमध्ये बोलण्याची. Thank you madam. खरं तर माझी आई मला नेहमी म्हणायची की आपण जिथं काम करतो तिथं आपण कामापुरतंच बोलावं, पण आपली युनिव्हर्सिटी ही लोकशाहीला मानणारी असल्यामुळं कदाचित सामान्य माणसाचा आवाज ऐकण्याची देखील लोकशाहीमध्ये जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेचा भाग म्हणून माझ्यासारख्या एक सामान्य व्यक्तीला आपण सगळेजण ऐकत आहात, त्याबद्दल मी विद्यापीठाचे आभार व्यक्त करतो. मला जो विषय देण्यात आलेला आहे आज बुद्धिस्ट फिलॉसॉफी, बौद्ध तत्त्वज्ञान आणि डॉक्टर babasaheb ambedkar या विषयाच्या अनुषंगाने मी थोडंसं एक वीस मिनिटाचा मला वेळ दिलेला आहे. मी त्या वीस मिनिटामध्ये जेवढे काही संदर्भ आपल्यासमोर ठेवता येतील तेवढे संदर्भ मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे.
डॉक्टर babasaheb ambedkar ज्यावेळेस शालेय शिक्षण घेत होते आणि ज्यावेळेस ते मॅट्रिक पास झाले त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये एक ग्रंथ आला. त्यांचे जे गुरुजी होते केळुसकर गुरुजी, या गुरुजींनी तो ग्रंथ लिहिलेला होता आणि doctor Babasaheb Ambedkar matric pass झाल्यानंतर केळुसकर गुरुजींनी त्यांना हा ग्रंथ भेट म्हणून दिलेला होता. आणि हे हा जो ग्रंथ होता हा ग्रंथ होता बुद्धचरित्र. हा ग्रंथ लिहिण्याच्या पाठीमागे एक वेगळा इतिहास आहे. ज्यावेळेस भारतीय संविधान सभेमध्ये काश्मीरला विशेष दर्जा देण्याचा विषय पुढे आला त्यावेळेस मौलाना हसरत मोहानी यांनी असं म्हटलेलं होतं की जर काश्मीरला विशेष दर्जा देत असाल तर तुम्हाला भारतातल्या एका राज्याला आणखीन विशेष दर्जा दिला पाहिजे आणि ते राज्य होतं बडोदा. कारण भारतामधलं एकमेव असं राज्य होतं जे राज्य कल्याणकारी राज्य म्हणून ओळखलं जात होतं आणि या कल्याणकारी राज्याच्या पाठीमागे एक वेगळा इतिहास होता आणि त्या इतिहासाचं कारण म्हणजे हे बुद्धचरित्र आहे. हे बुद्धचरित्र लिहिण्यासाठी केळुसकर गुरुजींना दोन राजांनी सांगितलेलं होतं, कारण त्या राज्यांना आपलं राज्य कल्याणकारी राज्य म्हणून उभं करायचं होतं. बुद्धाची मूळ फिलॉसॉफी ही कल्याणकारी आहे आणि ती मानवतेच्या कल्याणाची आहे. आणि म्हणून राजर्षी शाहू महाराज आणि सयाजीराव गायकवाड महाराज या दोन राजांनी केळुसकर गुरुजींना असं सांगितलं की बुद्धाच्या कालखंडामध्ये कल्याणकारी राज्याची कल्पना होती, हे आम्ही फक्त ऐकलेलं आहे, आम्हाला ते त्याच्यामध्ये संशोधन करायचं आहे. आणि मग या दोन राजांनी सांगितल्यामुळे केळुसकर गुरुजींनी संशोधन सुरू केलं आणि केळुसकर गुरुजींनी बुद्धचरित्र लिहिलं आणि हेच बुद्धचरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये आलं. बाबासाहेब आंबेडकरांनी हे बुद्धचरित्र वाचलं आणि त्यांच्यावरती बुद्धाचा प्रभाव पडला. याचा परिणाम काय झाला? याचा परिणाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यावरती असा झाला की ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशामध्ये शिक्षणासाठी गेले त्यावेळेस परदेशामध्ये ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर त्यांचं संशोधन करत होते त्यावेळेस जगामध्ये एक वेगळी क्रांती घडत होती आणि क्रांती होती रशियन राज्यक्रांती. एकोणीसशे सोळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस अमेरिकेमध्ये शिक्षण घेत होते त्यावेळेस एकोणीसशे सतराच्या कालखंडामध्ये ही रशियन राज्यक्रांती घडत होती आणि रशियन राज्यक्रांतीवरती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की डाव्या विचारधारेचा प्रभाव होता. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये हे बुद्धचरित्र आलं नसतं तर कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्क्सवादाकडे वळले असते असं देखील म्हटलं जातं. कारण बाबासाहेब आंबेडकरांना देखील या देशामध्ये क्रांती अपेक्षित होती, पण त्या क्रांतीचा धागा काय असावा याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते.
आणि म्हणून एकोणीसशे सोळाला ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा कास्ट इन इंडिया नावाचा एक शोधनिबंध अमेरिकेच्या गोल्डन वायझरच्या परिषदेमध्ये सादर केला, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की भारतामधली सगळ्यात मूळ अडचण काय आहे, मूळ प्रॉब्लेम काय आहे, तर ती इथली जाती व्यवस्था आहे. आणि मग ही जाती व्यवस्था जोपर्यंत संपुष्टात येणार नाही तोपर्यंत मानवतेचं आणि कल्याणकारी राज्य या देशामध्ये निर्माण होणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर क्रांतीचे दोन पर्याय होते. एक म्हणजे बुद्धाची क्रांती होती आणि दुसरं म्हणजे मार्क्सची क्रांती होती. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की क्रांती ही रक्ताचा एक थेंबही न सांडता झालेली पाहिजे. आणि म्हणून रक्ताचा एक थेंबही न सांडता जी क्रांती बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होती ती क्रांती बुद्धाच्या तत्वज्ञानाची होती. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर कुठेतरी बुद्धाच्या तत्वज्ञानाला फॉलो करायला लागलेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आणखीन एक असं वाटत होतं की जर अशा पद्धतीनं राजकीय क्रांती झाली तर ही राजकीय क्रांती दीर्घकाळ टिकणार नाही. आणि याचाही अभ्यास बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला होता की ज्या पद्धतीनं रशियाची राज्यक्रांती झालेली आहे त्या पद्धतीनं जर भारतामध्ये राज्यक्रांती झाली तर ती राज्यक्रांती दीर्घकाळ टिकून राहणार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रशियन राज्यक्रांतीचा जग पुरस्कार करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी ती क्रांती नाकारली. खरं तर एकोणीसशे सतराला रशियन राज्यक्रांती झाली, एकोणीसशे एकोणतीस पासून त्यांनी राज्यकारभाराला सुरुवात केली आणि एकोणीसशे एकोणतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत दहा वर्ष अतिशय यशस्वी कारभार केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका पत्रकाराने प्रश्न असा विचारला की तुम्ही भारतामध्ये क्रांती अपेक्षित करताय, तुम्हाला भारतामध्ये क्रांती व्हावी असं वाटतं, तर मग तुम्ही रशियाच्या राज्यक्रांतीप्रमाणे भारतामध्ये क्रांती करू पाहता का? एकोणीसशे एकोणचाळीस साली ज्यावेळेस सगळ्या जगाने रशियाची राज्यक्रांती स्वीकारली, आपल्याला माहिती आहे की आपल्या शेजारी असलेला चायना देश याने देखील साम्यवादी विचारधारेच्या स्कूल ऑफ थॉट सुरू केल्या. एका बाजूला सगळं जग रशियाच्या राज्यक्रांतीनं प्रभावित झालेलं होतं, जगभरातले विचारवंत रशियाच्या राज्यक्रांतीचा पुरस्कार करत होते आणि त्याच वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या पत्रकाराला उत्तर देताना असं म्हणतायत की रशियाची राज्यक्रांती मला फ्रेंच राज्यक्रांतीपेक्षा महत्त्वाची वाटते, पण रशियाच्या राज्यक्रांतीचा डोलारा ज्या विचारावरती उभा आहे ते विचार मला कुठेतरी चुकीचे वाटतायत आणि त्याच्यामुळे रशिया एके दिवशी कोसळल्याशिवाय राहणार नाही. एकोणीसशे एकोणचाळीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही भविष्यवाणी केली आणि एकोणीसशे शहाण्णवला रशियाचे सव्वीस तुकडे झाले. बाबासाहेब आंबेडकरांची ही भविष्यवाणी पन्नास वर्षानंतर खरी ठरते. त्याचं कारणच हे होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन गोष्टीवरती चिंतन करत होते, एक म्हणजे रक्तहीन क्रांती आणि दुसरे म्हणजे रक्तरंजित क्रांती. आणि रक्तरंजित क्रांतीचे परिणाम काय होऊ शकतात याचा विचार बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस मांडत होते.
आणि म्हणूनच त्यांनी असं सांगितलेलं होतं की राजकीय क्रांतीच्या अगोदर कुठेतरी सामाजिक क्रांती होणं गरजेचं आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना या देशामध्ये देखील पहिल्यांदा सामाजिक क्रांती अपेक्षित होती. बाबासाहेब आंबेडकर राजकीय क्रांतीचा पाठलाग करत नव्हते किंवा त्याचा हे हे देखील धरत नव्हते, आग्रह देखील धरत नव्हते. पण बाबासाहेब आंबेडकरांना कुठेतरी असं वाटत होतं की या देशामध्ये अगोदर सोशल रिव्होल्युशन झाली पाहिजे. जोपर्यंत सोशल रिव्होल्युशन होणार नाही तोपर्यंत इथल्या पॉलिटिकल रिव्होल्युशनला काही उपयोग नाही आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचे उत्तर देत असताना असं सांगितलेलं आहे की इतिहासामध्ये जेवढ्या काही राजकीय क्रांत्या झालेल्या आहेत त्या प्रत्येक क्रांतीच्या पाठीमागे एक सोशल रिव्होल्युशन आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की चंद्रगुप्त मौर्यांच्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे तथागत गौतम बुद्धाच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे संत तुकाराम महाराजांच्या राजकीय सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे. शिखांच्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे गुरु नानकांच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे. आणि युरोपमध्ये जी राजकीय क्रांती झाली त्या युरोपच्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे मार्टिन ल्युथरच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणून कुठेतरी सोशल रिव्होल्युशन बघू पाहत होते आणि सोशल रिव्होल्युशनचा एकच मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिसत होता आणि तो म्हणजे बुद्धिस्ट फिलॉसॉफी. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस राजकीय क्रांतीच्या पार्श्वभूमीवरती लोकशाहीची व्याख्या केली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की लोकांच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक जीवनामध्ये रक्ताचा एक थेंबही न सांडता घडून आणलेला बदल म्हणजे लोकशाही होय. ही लोकशाहीची व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या फिलॉसॉफीमधून घेतली आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं की आपण कुठेतरी बुद्धाच्या फिलॉसॉफीकडे आकर्षित झालं पाहिजे. आणि म्हणून त्या अनुषंगाने doctor Babasaheb Ambedkar Buddhist philosophy वाचत होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशीही होती याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धिस्ट फिलॉसॉफीकडे आकर्षित का होत होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी नंतर बुद्धिझम का स्वीकारला याच्या पाठीमागं दोन कारणं आहेत. एक तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सगळ्यात जवळचे मित्र जर कोण असतील तर ते महात्मा गांधी होते असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की महात्मा गांधी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे राजकीय विरोधक जरी असले तरी त्यांच्यामध्ये एक मैत्रीचा धागा होता आणि ते एकमेकांनी एकमेकाला सांगितलेलं ऐकायचंही ऐकायचेही. ज्यावेळेस ॲनिलेशन ऑफ कास्ट हे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये एक पत्रव्यवहाराचं एक वॉर सुरू झालं. पण हे पत्रव्यवहाराचं वॉर सुरू झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा गांधींना असं सांगितलं की जातीअंत झाल्याशिवाय या देशाला आपल्याला राष्ट्र म्हणून उभं करता येणार नाही, त्याच्यामुळं जातीअंत होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. पण गांधीजींना असं वाटत होतं की बारा बलुतेदार जोपर्यंत गावामध्ये आहेत तोपर्यंत गावाचा व्यवहार चांगल्या पद्धतीनं चालू शकतो आणि ते गाव एक स्वावलंबी होऊ शकतं.
पण बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की जर इथे आंतरजातीय विवाह झाले तर मग आपण कुठेतरी एक चांगला देश, एक चांगलं गाव घडवू शकू. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या पत्रव्यवहारानंतर गांधीजींनी असा निर्णय घेतला की इथून पुढे जेवढे काही विवाह होतील त्या विवाहाला जर मला जाण्याचा प्रसंग आला तर त्या विवाहामध्ये मी पहिल्यांदा हे बघेन की तो विवाह आंतरजातीय आहे का. आणि मग महात्मा गांधींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे ऐकून आयुष्यभर आंतरजातीय विवाहाला पाठबळ दिलं. महात्मा गांधींचा एक शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही पाळला आणि तो म्हणजे ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर धर्मांतर करणार होते त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी असा सल्ला दिला की बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही जे धर्मांतर करता हे ठीक आहे, पण धर्मांतर करत असताना इथल्या राष्ट्राचं जास्त नुकसान झालं नाही पाहिजे याची काळजी घ्या. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर करत असताना या भारतामधल्याच बुद्धिस्ट फिलॉसॉफीला पुन्हा जिवंत करण्याचं काम केलं. याच्या पाठीमागे आणखीन एक कारण असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाला राष्ट्र म्हणून उभं करायचं होतं आणि राष्ट्र म्हणून उभं करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना एकच रस्ता दिसत होता आणि तो म्हणजे बुद्धिस्ट फिलॉसॉफीचा. कारण बुद्धिस्ट फिलॉसॉफीमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या म्हणजे समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव. आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपल्याला या तीनच गोष्टींचा उपयोग होऊ शकतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की राष्ट्र केव्हा निर्माण होतं, खरं तर राष्ट्र आणि देश या दोन गोष्टीमध्ये मूलभूत अशा प्रकारचा फरक आहे आणि हा फरक जर आपल्या लक्षामध्ये आला तर मग आपण राष्ट्रनिर्मितीच्या दिशेने जाऊ शकतो. ज्यावेळेस संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा प्रश्न विचारला गेला की राष्ट्र या देशाला देश म्हणायचं का राष्ट्र म्हणायचं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपल्याला या देशाला राष्ट्र नाही म्हणता येणार, कारण हा देश आहे. देश कोणाला म्हणायचं? ज्या समूहामध्ये लोक विभागलेले असतात, लोक एकमय नसतात, त्याला देश म्हणायचं. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की भारत हा जाती जातीमध्ये विभागलेला भूप्रदेश आहे आणि जर आपल्याला राष्ट्र निर्माण करायचं असेल तर तिथं लोकांनी एकमय होणं गरजेचं आहे. आणि म्हणून महात्मा फुलेंनी जी व्याख्या सांगितली की राष्ट्र म्हणजे नेमकं काय, तर महात्मा फुलेंनी सांगितलं राष्ट्र म्हणजे एकमय लोकांचा समूह म्हणजे राष्ट्र. आणि मग हे लोकांना एकमय करायचं असेल तर काय पर्याय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की या देशातली जाती व्यवस्था संपुष्टात आली तरच लोक एकमय होतील, अन्यथा इथली प्रत्येक एक जात ही स्वतःला एक स्वतंत्र राष्ट्र समजते आणि अशा प्रकारचे साडेसहा हजार राष्ट्र या देशामध्ये राहतात. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर एक पर्याय असाही होता की आपल्याला जर या देशाला राष्ट्र म्हणून उभं करायचं असेल तर या लोकांना एकमय करणं गरजेचं आहे आणि लोक एकमय केव्हा होतील, जर इथली जाती व्यवस्था संपुष्टात आली तरच लोक एकमय होतील. आणि म्हणून त्यांनी जो मार्ग निवडला तो मार्ग बुद्धिस्ट फिलॉसॉफीचा होता, कारण बुद्धाने पहिल्यांदा जाती व्यवस्था नाकारलेली आहे.
आणि म्हणून बुद्धाकडे babasaheb ambedkar आकर्षित होतात आणि मग त्यांना असं वाटतं की बुद्धिस्ट फिलॉसॉफीवरती आपण या देशाला राष्ट्र म्हणून उभं करू शकतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की त्यांच्याकडे असलेली समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, खरं तर ही जी फिलॉसॉफी आहे आपल्याला असं शिकवलं जातं, आपल्या अभ्यासक्रमामध्ये असं आहे की समता, स्वातंत्र्य, बंधुभाव हे आपण फ्रेंच राज्यक्रांतीकडून घेतलेली तत्व आहेत. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्रकार धनंजय कीर असं म्हणतायत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे तत्व फ्रेंच राज्यक्रांतीमधून घेतलेले नाही आहेत, तर ते बुद्धाकडून घेतलेले आहेत. आणि हे घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की हे बुद्ध चरित्रामधून मी घेतलेले आहेत, याचा स्पष्ट उल्लेख देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर बुद्ध फिलॉसॉफी हा एकमेव पर्याय होता का? तर नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक धर्मग्रंथाचा अभ्यास केलेला होता, अनेक विचारवंतांचाही अभ्यास केलेला होता आणि जग ज्यावेळेस कार्ल मार्क्सकडे आकर्षित होत होतं त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनाही असं वाटत होतं की धर्म नाकारला तरी चालेल, काय हरकत आहे धर्म नसला तरी. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांकडे जे दोन पर्याय होते, एक तर कोणता तरी एक धर्म स्वीकारणे किंवा कार्ल मार्क्स म्हणतो त्याप्रमाणे धर्म ही अफूची गोळी आहे असं म्हणून धर्मच नाकारणे. पण धर्म जर नाकारला तर लोकांच्या समोर नैतिक बंधनं असणार नाहीत असं देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि म्हणून त्यांनी धर्म निवडण्याचा पर्याय ते शोधत होते. काठमांडूला केलेल्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म आणि अधर्म किंवा धर्म स्वीकारणे आणि धर्म नाकारणे याच्यामधला फरक स्पष्ट केलेला आहे. काठमांडूच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलेलं आहे की समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव याला काय महत्त्व असतं हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. आणि मग मार्क्स जर स्वीकारला तर या देशामध्ये आपण समता, स्वातंत्र्य, बंधुभाव निर्माण करू शकतो का? आणि निर्माण जर करू शकलो नाही तर मग राष्ट्र कशाच्या आधारावरती उभं करू, असा देखील विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तत्कालीन परिस्थितीमध्ये करत होते. आणि म्हणून त्यांनी काठमांडूच्या भाषणामध्ये असं सांगितलं की समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव ह्या तिन्ही गोष्टी आहेत, या तिन्ही फिलॉसॉफी ज्या आहेत या कार्ल मार्क्सनी नाकारलेल्या आहेत. त्यांनी त्याच्या प्रस्तावनेमध्येच असं सांगितलेलं आहे त्या भाषणाच्या की जिथे मार्क्स असं सांगतो की आपल्या देशामध्ये दोन वर्ग असतात आणि या दोन वर्गामध्ये नेहमी संघर्ष असतो. त्याने सांगितलं एक आहेरे वर्ग आहे आणि दुसरा नाहिरे वर्ग आहे आणि या दोन वर्गामध्ये सातत्याने संघर्ष होत राहिलेला आहे. babasaheb ambedkar म्हणत होते की जर दोन वर्ग असतील आणि दोन वर्गामध्ये जर सातत्याने संघर्ष असेल तर मग त्या संघर्षामध्ये आपण समता कशी प्रस्थापित करू? जर दोन वर्गामध्ये सातत्याने संघर्ष असेल तर कुठल्या तरी एका वर्गाला सातत्याने गुलाम राहावं लागेल, तिथं एका वर्गाला स्वातंत्र्य असणार नाही. आणि तिसरं जे babasaheb ambedkar सांगत होते की दोन वर्गामध्ये जर सातत्याने संघर्ष असेल तर तिथे बंधुभाव देखील निर्माण होऊ शकणार नाही. आणि म्हणूनच त्यांनी बुद्ध फिलॉसॉफीकडे त्यांचं आकर्षण वळलं आणि त्यांनी बुद्ध बुद्धिस्ट फिलॉसॉफीला स्वीकारलं.
याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण असंही होतं की babasaheb ambedkar बुद्धिस्ट फिलॉसॉफीला सगळ्यात जवळचं का मानत होते, कारण बुद्धिस्ट फिलॉसॉफीमध्ये babasaheb ambedkar सांगतायत की प्राचीन काळी भारतामध्ये लोकशाही नव्हती अशातला भाग नाही आहे. कारण पुढं babasaheb आंबेडकरांना सामाजिक क्रांतीच्या नंतर राजकीय क्रांतीचा देखील विचार करायचा होता आणि म्हणूनच त्यांनी राजकीय क्रांतीचा विचार करत असताना त्यांना लोकशाही जवळ वाटली आणि लोकशाहीचा जो धागा आहे तो धागा बुद्धाच्या फिलॉसॉफीकडे वळतो. आणि बुद्धिस्ट कालखंडामध्ये भारतामध्ये लोकशाही होती याची उदाहरणं डॉक्टर babasaheb ambedkar देत आहेत. जर या देशामध्ये सामाजिक क्रांती झाली आणि सामाजिक क्रांतीनंतर जर राजकीय क्रांती झाली तर राजकीय क्रांतीसाठी आपल्यासमोर एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे लोकशाहीचा. आणि babasaheb आंबेडकरांनी म्हणूनच बुद्धाला जवळ केलं, बुद्धिस्ट फिलॉसॉफीला जवळ केलं आणि त्यांनी असं सांगितलं की बुद्धाच्या कालखंडामध्ये लोकशाही नावाचं प्रिन्सिपल होतं, तिथं सगळे लोक समान होते. आणि त्यातला महत्त्वाचा मुद्दा हा होता की ज्या देशामध्ये स्त्रियांना वर्णव्यवस्थेमध्ये कुठेही स्थान नाही आहे त्या स्त्रियांचा देखील विचार डॉक्टर babasaheb आंबेडकरांना करायचा होता. आणि म्हणूनच त्यांनी बुद्धाच्या कालखंडामध्ये स्त्रियांना काय स्थान होतं याचा देखील विचार केला आणि त्यांनी सांगितलं की बुद्धिस्ट कालखंडामध्ये स्त्रियांना त्यांचा जो संघ होता त्या संघामध्ये देखील स्थान होतं, त्याचा संघाचं सदस्यत्व त्यांना मिळत होतं आणि संघाचं सदस्यत्व मिळाल्यानंतर त्यांना त्या संघामध्ये मतदान करण्याचा देखील अधिकार होता. युरोपमध्ये ज्या क्रांत्या झालेल्या होत्या त्या क्रांत्यामध्ये मात्र स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला गेलेला नव्हता आणि हे babasaheb आंबेडकरांनी परदेशामध्ये शिक्षण घेत असताना अतिशय जवळून बघितलेलं होतं. ज्यावेळेस अमेरिकेमध्ये रिव्होल्युशन झाली त्यावेळेस अमेरिकेमध्ये राज्यघटना स्वीकारली गेली, all men are born free and equal हे वाक्य स्वीकारलं गेलं, हे तत्व स्वीकारलं गेलं, पण अमेरिकेमध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला गेला नाही. हे babasaheb ambedkar जवळून बघत होते आणि म्हणून त्यांना असं वाटत होतं की जर कोणत्याही राजकीय क्रांतीमध्ये जर स्त्रियांना स्थानच नसेल तर मग त्या राजकीय क्रांतीला काय अर्थ आहे. आणि म्हणून त्यांनी त्या राजकीय क्रांतीमध्ये स्त्रियांना देखील स्थान असावं याचा विचार केला आणि स्त्रियांना जर पहिल्यांदा राजकारणामध्ये कोण स्थान दिलेलं असेल, भिक्खू संघामध्ये मतदानाचा अधिकार कोणी दिलेला असेल तर तो तथागत गौतम बुद्धांनी दिलेला आहे. आणि तीच फिलॉसॉफी घेऊन babasaheb आंबेडकरांना भारतामधल्या राजकीय क्रांतीची अपेक्षा होती. ज्यावेळेस अमेरिकेमध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार नाकारला गेला त्यावेळेस स्त्रिया ज्युडिशियरीमध्ये गेल्या आणि ज्युडिशियरीमध्ये गेल्यानंतर स्त्रियांनी त्यांना सांगितलं की आपलं जर constitution all men are born free and equal असं सांगत असेल तर मग स्त्रियांना मतदानाचा अधिकार का नाही आहे. ज्युडिशियरीने एक जजमेंट अठराशे पंच्याऐंशीला दिलं आणि त्यांनी सांगितलं की या देशामध्ये जे कॉन्स्टिट्यूशन स्वीकारलेलं आहे त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये all men are born free and equal असं म्हटलेलं आहे, all men and women are born free and equal असं म्हटलेलं नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मतदानाचा अधिकार देता येणार नाही असं स्पष्टपणानं तिथल्या ज्युडिशियरीने सांगितलं. आणि मग तिथं स्त्रियांची आंदोलनं सुरू झाली. खरं तर अठराशे अठ्ठेचाळीस हे वर्ष भारताच्या आणि जगाच्या इतिहासामध्ये खूप महत्त्वाचं वर्ष आहे, कारण अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये खऱ्या अर्थानं इक्वॅलिटीला सुरुवात झालेली होती जी बुद्धाला अपेक्षित होती.
ही इक्वॅलिटी काय होती तर अठराशे अठ्ठेचाळीसला भारतामध्ये महात्मा फुले स्त्रियांच्या इक्वॅलिटीची गोष्ट करत होते आणि स्त्रियांना कुठेतरी समान दर्जा देण्याचं काम महात्मा फुले करत होते आणि अठराशे अठ्ठेचाळीसला म्हणूनच महात्मा फुलेंनी या देशामध्ये स्त्रियांसाठी शाळा सुरू केल्या. याच अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षामध्ये सेनेका फॉल सभागृहामध्ये देखील स्त्रिया मतदानाच्या अधिकारासाठी एकत्र आलेल्या होत्या आणि ते त्या देखील इक्वॅलिटी मागत होत्या. म्हणून अठराशे अठ्ठेचाळीस हे वर्ष जगाच्या इतिहासामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी लोकशाहीचं प्रिन्सिपल मांडलं, ते प्रिन्सिपल मांडत असताना देखील त्यांनी बुद्धाच्या फिलॉसॉफीमधले सगळी उदाहरणं दिली आणि त्यांनी सांगितलं की बुद्धाच्या कालखंडामध्ये कशा पद्धतीची व्यवस्था होती आणि तिथं स्त्रियांना काय स्थान होतं. आणि म्हणूनच ज्यावेळेस आपण राज्यघटना स्वीकारली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं की कुठेही आपल्याला जात, धर्म, वंश, लिंग याच्यावर आधारावरती कोणासोबतही भेदभाव करता येणार नाही. सर्व माणसे जन्मापासून मृत्यूपर्यंत समान आणि स्वतंत्र आहेत. जर या देशामध्ये आपण मार्क्स स्वीकारला असता तर या देशामध्ये एक अशी व्यवस्था निर्माण झालेली असती, एक असा समूह निर्माण झालेला असता की ज्या समूहाला धर्मच नसता आणि धर्म नसणे म्हणजे नैतिकता नसणे असं देखील होऊ शकलं असतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नैतिक असलेला आणि सर्वांचा समान विचार करणारा आणि कोणासोबतच कसल्याही प्रकारचा भेदभाव आणि डिस्क्रिमिनेशन न करणारा धर्म स्वीकारला आणि तो धर्म म्हणजे बुद्ध धर्म. आणि म्हणून बुद्धिस्ट फिलॉसॉफी, या बुद्धिस्ट फिलॉसॉफीला जगभरामध्ये पसरण्यासाठी जास्त वेळ का लागला नाही याचं कारण ही हे आहे की बुद्धिस्ट फिलॉसॉफी ही मानवतावादी आहे आणि कल्याणकारी आहे. आणि जर या देशाचं कल्याण करायचं असेल, या राष्ट्राचं कल्याण करायचं असेल तर आपल्याला इथल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक माणसाची किंमत ही सारखी असली पाहिजे. आणि म्हणूनच हेच तत्व स्वीकारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या तीनशे सव्वीस या कलमामध्ये असं सांगितलं की प्रत्येक माणसाला एका मताचा अधिकार असेल, एका मताचा अधिकाराला एकच किंमत असेल. आणि म्हणून त्यांनी सांगितलं one man one vote, one vote one value. हे प्रिन्सिपल स्वीकारलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते इक्वॅलिटी प्रस्थापित केली. त्याचं कारण असं होतं की बुद्धिस्ट फिलॉसॉफीमध्ये कुठेही स्त्री पुरुष असा भेदभाव केलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. बुद्धाने ज्यावेळेस त्यांचा भिक्खू संघ तयार केलेला होता त्या पहिल्या भिक्खू संघामध्येच स्त्रियांना त्यांनी स्थान दिलेलं होतं. आणि म्हणून इक्वॅलिटीची ज्यावेळेस आपण गोष्ट करतो किंवा समता, स्वातंत्र्य, बंधुभावाची ज्यावेळेस गोष्ट करतो त्यावेळेस आप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर एकच पर्याय होता आणि तो म्हणजे बुद्ध धर्म. इतर जर आपण असं स्वीकारलं असतं, समजा युरोपमध्ये ज्या पद्धतीनं झालेलं आहे त्याच पद्धतीनं जर झालं असतं, त्या पद्धतीनं जर राजकीय क्रांती झाली असती तर कदाचित अजूनही इथल्या अस्पृश्यांना, इथल्या शोषित वंचित समूहाला आणि इथल्या स्त्रियांना ज्यांना वर्णव्यवस्थेमध्ये कुठेही स्थान नाही आहे अशा स्त्रियांना अजूनही आपण इक्वल अपॉर्च्युनिटी दिली गेली नसती.
आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी जो धम्म स्वीकारला किंवा बुद्ध फिलॉसॉफीकडे आकर्षित झाले, त्याचं कारण आणखीन एक असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या व्यक्तींना गुरु मानलेलं होतं, ज्या महापुरुषांना गुरु मानलेलं होतं, त्यांची विचारधारा कुठेतरी बुद्धिस्ट फिलॉसॉफीसोबत जुळत होती. आपण जर बुद्धाची फिलॉसॉफी काढून बघितली आणि दुसऱ्या बाजूला सार्वजनिक सत्यधर्म जर काढून बघितला महात्मा फुलेंनी स्थापन केलेला, तर या सार्वजनिक सत्यधर्मामध्ये महात्मा फुले जी तेहतीस कलमी कार्यक्रम देत आहेत तो तेहतीस काले कार्य तेहतीस कलमी कार्यक्रम हा थेट बुद्धाच्या फिलॉसॉफीसोबत जोडला जातो. त्यातलं प्रत्येक कलम हे बुद्धिस्ट फिलॉसॉफीचं कलम आहे. खरं तर तत्कालीन परिस्थितीमध्ये बुद्धाचं साहित्य तेवढं उपलब्ध नव्हतं, पण तरीही सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामध्ये कुठेतरी बुद्धिस्ट फिलॉसॉफीवरती चर्चा होत होती आणि म्हणूनच सावित्रीबाईंच्या काव्य फुले या कविता संग्रहामध्ये असलेल्या कवितांमध्ये कुठे ना कुठे आपल्याला बुद्धाचा उल्लेख आढळतो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा फुलेही जवळ का वाटतायत, त्याचं कारण असं आहे की महात्मा फुले हे बुद्धाच्या जवळ आहेत आणि हे बुद्धाला ज्यावेळेस ते गुरु म्हणून स्वीकारतायत त्याच वेळेस महात्मा फुले देखील त्यांना गुरु म्हणून ॲक्सेप्ट करावेसे वाटतायत. आणि म्हणून महात्मा फुले आणि बुद्धाची फिलॉसॉफी जुळते आहे. याच्या कारणास्तव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंनाही गुरु मानलं. आणि म्हणून बुद्धाच्या फिलॉसॉफीचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला असं दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संबंध आयुष्य हे बुद्धिस्ट फिलॉसॉफीवरती जुळलेलं आहे आणि त्याच फिलॉसॉफ फिलॉसॉफीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर जेवढं काही काम केलेलं आहे किंवा या देशाची जी राज्यघटना लिहिलेली आहे त्या राज्यघटनेच्या प्रत्येक प्रिन्सिपलमध्ये आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय हे प्रिन्सिपल्स आपल्याला सापडतात. खरं तर बोलण्यासारखे बरेचसे संदर्भ आहेत, पण माझा वेळ मला असं वाटतं की संपलेला आहे. आपले जे चीफ गेस्ट आहेत ते देखील बोलणार आहेत, त्याच्यामुळं हे हा विषय तसा खूप मोठा आहे, पण तरीही मी थोडक्यामध्ये बुद्धिस्ट फिलॉसॉफी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही संदर्भ सांगण्याचा मी आपल्याला प्रयत्न केलेला आहे. मला या ठिकाणी बोलवलं, माझा आवाज तुम्ही ऐकून घेतला, माझे शब्द तुम्ही ऐकून घेतले, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. या मी बोलले मी जेवढं काही बोललो त्याच्यामधले सगळे संदर्भ हे माझ्या वाचनामध्ये आलेले आहेत, ते फेसबुक व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरचे नाही आहेत, हेही मी क्लिअर करतो, कारण कुठलंही व्याख्यान देत असताना संदर्भ देणंही गरजेचं असतं आणि ते आपल्या रिसर्चमध्ये असं म्हटलेलं आहे की फेसबुक व्हॉट्सअप व्हॉट्सअपवरचे संदर्भ चालत नाहीत, त्याच्यामुळे सगळे मूळ ग्रंथामधले संदर्भ आहेत. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वास्तविक कहा सर आपने, तथागत भगवान गौतम बुद्ध का तत्वज्ञान और भारत रत्न डॉक्टर babasaheb ambedkar जी की शिक्षा एवं संविधान, संजीवनी रूपी संविधान हमारे समाज को स्वस्थ एवं विकास की ओर अग्रसर कर रहे हैं. सोनकांबळे सर, आपका बहुत बहुत धन्यवाद. मैं अनुरोध करती हूँ वंदनीय प्रोफेसर श्री वांगचुक नेगी जी से कि वे बुद्ध।